नमस्कार मित्रमंडळी, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये म्हणजेच bagad Billa vloggingमध्ये. तर आजचा दिवस आहे सातवा आणि रंग आहे केशरी. तर तुम्ही पुढे बघाच की काय काय होते आणि व्लॉग पूर्ण नक्कीच बघा. सो भेटूया पुढे. सो गाईज, आजचा दिवस आहे सातवा आणि रंग आहे केशरी. पण आज झोपलोच नाही तर उठायचा प्रश्नच नाही आणि सर्वजण जागीच आहे. तुम्हाला दाखवते. वाजायला आलेत, यांचा गेम ऑन आहे. Prachi झोपली आणि इकडे मॅगीचे खेळ चाललेत. आणि आता आरती मला वाटते 6 किंवा 6:30 असेल. सो आपण तेव्हाच निघू. मॅगी बनवली आहे, खिचडी भात.
वसाड्यासारखी घेतले.
खिचडी भात बनवलं आहे.
त्याला घेतले फोनला घंटा न फोन.
सर बसलेत शिकवायला.
बादशाह आता तुझ्या साईडला आला तर तुम्ही मला एक हा, तुझ्या साईडला आला तर बघ आता.
तुझ्या साईडला
सर बसलेत पत्ते शिकवायला.
माझ्या साईडला
एवढा मारला.
सर बसलेत शिकवायला.
माझ्या साईडला. माझ्या साईडला आला. हा, माझ्या साईडला आला ठीक. तुझ्या साईडला आला मला मार. हा, माझ्या साईडला आला तर तुला मारेल.
ए उलट्या काय.
ज्याच्या साईडला आला ना तो मारा.
हा.
दोन मारले, एक मारले.
सिद्धू होऊ जाऊ दे.
हात हात.
नाही.
नो बेटा.
उदो उदो सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशी पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी गळते मुक्ता फळाची. जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
अबीर पाहिजे होता, अबीर.
6:30 वाजले आणि आता जस्ट आरती झाली आहे आणि सिद्धू झोपलाय आणि त्याला कुंकूनी रंगवलाय.
धिंगाणा माझा धिंगाणा.
तुला उठवलेलं दोन वेळा.
आता इथूनच ट्युशनला जायचा प्लॅन चाललाय लोकांचा.
आता झोपते जाऊन.
फुल नाईट जागरण आणि आता डायरेक्ट ट्युशन.
8 वाजता जाऊन बसते.
काय करू मी, मला आमचा क्लास आहे, मला जाऊ दे.
आमचा का मग तसंच जाऊ सगळे.
तुम्हाला सोडून ये पहिला.
चांद्याला चांद्याला आंघोळ करू सगळे.
चला मग चला, होऊन बैल निघून राहिले.
उभा राहायची.
म्हणून एवढी सारी जणमधून कोण नाही झोपला, ही एकटा झोपला आणि त्याला रंगवला बिचाऱ्याला. Feeling fresh fresh.
उतर उतर चल, आम्ही
Happy birthday dear Prachi, happy birthday to you. Bless you, may God bless you. Happy birthday to you.
6 वाजले, 7 वाजले, 7 वाजले, घरी जावा, घरी जावा.
ए, असा बर्थडेला करत सरप्राईज दिला पाहिजे माझ्या बर्थडे.
अरे दोनदा बोललो, दोनदा उठवला त्याला, तो उठला.
दातात बितात गेला.
घराचं नाव तर नावातच सुचणार बघ बिनधास्त.
याला सोडणार पण नाही बघ.
अर्धा बाथ.
आपण पण जाऊ.
कुठं?
घरी.
घरी गेलो तर मी आता मी डायरेक्ट हा.
झोपा मग.
आंघोळ केल्याशिवाय मी
घरी जाऊ आपण सगळे.
गाडी
घरच्यांच्या शिव्या खाताना जाऊ.
गाडी काय करू?
हा, यो तर पहिला खाईल.
तू नाही खाणार पण मी अरे मार खाणार.
अरे पण मला घरी जायला लागेल, मला आंघोळ केल्याशिवाय मी कुठे येतच नाही.
तू चिकन घ्यायची का असं बोलतो रे.
चला बाबा, मी तर बोलतोय.
मला माझी आई पाठवलं म्हणजे पाठवलं क्लास.
तुझ्या घरी डायरेक्ट काय
बरोबर, कॉल कर, कल कॉल कॉल कर कॉल कर.
ट्युशनला जायची प्लॅनिंग. जाशील, झोपशील. मॅडम तीन तिरे आल्यात.
मॅडम तापा.
तीन पंच.
पंजा पंजा.
ए झोपली परत.
मॅडम तापा, मॅडम तापा.
मॅडम पत्ते तुम्ही पत्ते चेंज केले मॅडम, पत्ते बघितले पाहिजे.
अय, तीन तिरे आल्यात, उठ. हा मॅडम, एक्सचेंज करूया का पत्ते?
मी आता राहते.
यो बघ, यो वाटत पण ना आता.
आम्ही पाहिजे.
ए तोंड.
मीना काकी
हे सगळं झालं.
झाली त्याची आंघोळ.
तो आता उलटा वाटते तरी का बघ तू.
चालल्या कुठे?
आता पावडर.
आहे तरी कोण पुरुष रे?
अरे काय माहितीये का, कसं
यो यो घरी चाललाय.
आमच्या चालू सांग जरा.
मी तर बोलतो मोरे पण मला काय मस्त इथे पुढे टाक.
पावडर बिवडर लाव.
फायनली प्राची उठली.
मला गॅरंटी आहे ना. असं मला वाटतं ऑनलाईन लगेच.
तेवढं रागून काय होणार आहे?
नाही ना, मग कशाला रंगू दे सगळ्याचा रंग, अजून रंगव मला.
यो कोण आहे?
होली आहे.
तोच आहे. नको, घरी सोड मला.
सिद्धू सर्वांची तयारी करतोय.
ही टिकली लाव. ठीक आहे, फॅन लावली लगाव.
हॅलो लवडे.
फॅन लावली.
रबडी रबडी. ए खरं
आता याची बारी.
दिसायला लागलंय.
हे गजने गोटी गजने गजने.
केसे कडक झाली झोपेत पाहिजे.
अरे उलट भारी झाले.
ना भाई, सलून खोलून द्यायला लागेल. फक्त केस कापायचं फक्त फक्त
तो सनस्क्रीन तो कोण मोठा आहे बघ ना, एकदम प्रोफेशनल सलून वाला भाग काय.
फक्त आहे ना केस सेट करायचे.
काय गाईज, आता प्राची चालली घरी देवांशी.
याला.
प्रथमेश
What nonsense.
रात्रभर जागरण करून सकाळचा बँजो वाजवतायत. 7 वाजलेत.
रात्रभर कोणी झोपला नाही.
कोणीच नाही झोपला. झोपला त्याचा हाल सिद्धूचा झालाय.
ते पण 5 मिनिटं.
नीट जा. आता प्रथमेशची बारी आहे. प्रथमेश झोपला.
गाईस, हिमश्री आणि संयोग.
काय, आम्ही क्लास अटेंड करून परत आलेले आमची उपस्थिती ठेवायला आणि आज तुमची बॅग आम्ही ठेवलेली आहे.
संयोग आईच्या गावात. माझी बॅग घेऊन गेलेलास?
म्हणजे
आई शपथ.
हे आणि हिला
तिचा बॅग तोडला, किचन तोडला, किचन तोडलाय.
तुझ्याच बुका. हे मिनी नाही.
किचन
तर मी त्या
मिनी नाही,
कुठे आहे?
देवीची शपथ घेतो तुला.
डॉल्फिनचा
किचन कुठे आहे माझा?
बॅगेत.
देवीलाच माहित.
नशीब. सायन्सवाला पोरगा कॉमर्सची बुक घेऊन गेलेला.
ती बनवते ते झोप तू आलीच आणि लाईट गेली.
सायन्स वाला ना बोलले, काम कॉमर्सचा बोलायचा, मला लाईट नसते.
लाईट पण गेली.
शिट. ITI बोल, ITI.
सायन्सवाला पोरगा कॉमर्सची बुक घेऊन गेला, काय माणूस असेल. बाई, संध्याकाळ झाली आहे आणि दुपारपासून आमच्या इथे लाईट गेलेली आहे आणि आता आरतीची वेळ झाली तरी अजून काय लाईट आली नाहीये. सर्वजण आली तरी अजून लाईट नाही आली. दुपारी तर सारखी सारखी जात होती आणि दुपारी सर्वजण झोपलेली आई तरी, त्यामुळे व्लॉग मी काढला नाही. झोपलेला त्याचा तरी काय घेऊ. पण आता लाईट गेलेली आहे
एका जागेवर बस, एका जागेवर बस, एका जागेवर बस, एका जागेवर
आणि आता मला वाटते कालोखातच आरती घ्यावी लागेल.
बस, बस एका जागेवर, नाही तिथं बस, तिथं बस लवकर.
सो आता आपण डायरेक्ट आरतीतच भेटूया. माझे जेवण बनवते.
हा,
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी सजे मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मूर्ती. आमची आरती झाली आहे, सर्व बसले आणि आता इथं लगेच गेम ऑन. गाईस, मयुरी आणि आदित्य आलाय. गाडी कोणाची चोरलीस करा सांग.
हे बंद कर.
फोटो काढायसाठी आलाय हा आदित्य, फक्त फोटो काढायसाठी आलाय, ते पण सेल्फी.
मारली. इथं
काय माणूस असेल
कालो काय देत नाही.
ते पण काय माहिती आहे का, पोरींना चालवायचंय म्हणून. नको राहू दे. फक्त सेल्फी काढायसाठी तेवढं लांबून आलंय हा.
ती मला ओळखतय बाबा.
या दोघी काय बोलायचंय माणसांना.
हे तू काढ.
स्टोरी तू टाकायची आहे, समजलं?
तुम चलो.
स्टोरी तू टाकायची.
ए, चल.
बाई टाटा.
आमची गाडी.
गाडी कोणाची चोरलीच सांगा ती.
हे चल.
चुलीवर पापड पापड, आर्थिक झाला माकड. उशी उशी रुद्राची झाली मुशी मुशी. हा चला, अत्तरची बाटली नदीवर फुटली. तुझं नाव काय? अत्तरची बाटली नदीवर फुटली, 100ची लंगोटी सुटली.
दैव नारूबाबाला.
आम्ही दोघं मित्र एकमत करू. नाही येत मला. लावलाय चुना, लावलाय चुना, आम्ही दोघं मित्र साहेबाच्या मुला. गुलाबाचं फूल तोडू नको, तोडू नको, राजेश खन्नाशी खेळू नको.
गाईस, आता जेवण वगैरे सर्व झालंय आणि आता सर्वजण नाचायला गेली आहेत. तर सगळी पागल झाली आहेत, दाखवते. पागल झाले.
असं असं बाबू ये.
जीना क्या जी प्यार बिना.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday dear Harsh, happy birthday to you. चला आता पार्टी.
चला ए, याला सांग उद्या सगळ्यांनी बोरीत जेवायला या, जेवण ठेवलाय.
काल ती जेवण आहे.
हा.
12:30चा घंटा वाजला. टाळ्या वाजवा. शांत आरामात.
चिकट चिकट झालाय.
Happy birthday.
ए हर्ष दादा बहिरा झाला.
हॅपी बर्थडे बाबू.
मला कॉल केला, मला बोलते हॅपी बर्थडे. याचा बर्थडे ना मला बोलते.
मेकअप करू दे मला फिरवू.
अरे बाबा, आता शर्टाचा वा अवतार. ची दुकानं बंद निघाली आहेत सगळी, म्हणून आम्ही उद्या केक कापू.
मी पाठी बघणारच नाही, तर खोलूच नाही घेणार.
शहाणपणा कमी कर, नीट जावा. <laughs> बघितला.
अरे मला ह्यो ब्रेक वाटला रे.
ही माकडं आली पण केक नाही आणला.
अरे तो 450 बोल.
ए चल बाय बाय, नीट जावा. ये ये. राईचा आमचा डावसतो इथे आणि याला थंडी भरली आहे.
500 रुपये लाव.
अंगावर घेऊन झोप. शोपलास. उद्या कॉलेजला जायचंय हो.
येतो तर.
हॅलो गाईस बोल, हॅलो गाईस, प्लीज सबस्क्राईब.
गाईज, आईने रडवला.
म्हणजे मी दिसले पाहिजे पत्ते करताना कापायला.
पत्ते खेळला तर काय, इथं काय तासच्या जुगारा. आणि आता ही लोक आली, आता ही बसते.
आणि हिचे 20 रुपये घेतले, हिचे 20 रुपये घेतले, हिचे 20 रुपये घेतले.
अय, माझे 20 रुपये दे. ध्रुव तर वेगळ्याच नशेमध्ये आहे. चला सोडते. गेलो गेम झालाय, झोपतोय. यांचं तर वेगळाच सीन चाललंय. हट, झोपायची तयारीमध्ये आहे
मगाशीच टाकलं.
पण दादा पण हळूहळू झोपणार आहे. एक दोन आणि आम्ही तिकडे जागे आहेत. मज्जा येणार आहे. गार झोपू देतो.
माझी जागा नाही.
Good night.
आता तुमच्या डोकरीने मला पाडला असता.
Planning nothing. 4 वाजले. पप्पा इथे.
आता मी.
म्हणून मला शाळेला उठवलंय. काकी एवढं वाजलं, काकी तेवढं वाजलं. आणि तुझी काकी कुठच्या नात्याने रे?
सांगत नाही त्याला ब्लँकेट पाहिजे ते.
<laughs> वहिनीला काकी केली आहे. गाईस, याच प्रकारे आज आमच्या आता सगळेजण झोपली आहेत आणि आता वाजले 4 आणि आता डायरेक्ट आंघोळीला आणि 6 वाजता डायरेक्ट कॉलेजला. तर आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. So bye.